नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरद न्यूबन पुलावरील धोक्याची घंटा कायम. कठड्यांविना वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण, प्रशासनाचे दुर्लक्ष. मंगेश पाटील, बोरद प्रतिनिधी. बोरद ते न्यूबन या 4 किलोमीटर अंतरावर पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत बांधलेला पूल गेल्या 4 वर्षांपासून संरक्षण कठड्यांविना उभा आहे. यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून या गंभीर समस्येकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. या पुलावरून प्रतापूर, सेलिंगपूर, छोटा धनपूर, रांजणी, सावरपाडा, लाखापूर, चिनोदा या गावांतील नागरिक शहादाकडे ये जा करतात. शाळकरी मुले आणि शेतकरी सुद्धा याच धोकादायक रस्त्याचा वापर करतात. प्रतापूरकडून शिक्षणासाठी येणारी मुले आणि बोरद परिसरातील शेतकरी, ज्यांची शेत जमीन याच भागात आहे, त्यांच्यासाठी हाच मुख्य मार्ग आहे. अशा परिस्थितीत या पुलावर अनेक छोटे मोठे अपघात नेहमीच घडत असतात. या गंभीर परिस्थितीमध्ये आणखी भर म्हणजे पुलाच्या दोन्ही बाजूंना मोठ्या प्रमाणात वाढलेली बाभळीची झाडे. या झाडांमुळे वळण घेताना समोरून येणारे वाहन दिसत नसल्याने अपघातांचा धोका अधिक वाढला होता. याची दखल घेत तळोदा वृत्तांकनाने 29 मार्च 2025 रोजी बोरद न्यूबन रस्त्यावरील पुलावर संरक्षण कठडे नाहीत, वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण या शीर्षकाखाली सविस्तर वृत्त प्रसिद्ध केले होते. या वृत्ताची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ कार्यवाही करत पुलावर वाढलेली बाभळीची मोठी झाडे तोडून त्याच ठिकाणी जाळली आहेत. यामुळे आता प्रतापूर आणि छोटा धनपूरकडून येणाऱ्या वाहनधारकांना पूल स्पष्टपणे दिसू लागला आहे. बाभळीच्या झाडांची समस्या सुटल्यामुळे परिसरातील शेतकरी आणि वाहनधारकांनी समाधान व्यक्त केले आहे. परंतु संरक्षण कठड्यांचा प्रश्न अजूनही गंभीर आहे. पुलावर कठडे नसल्यामुळे वाहनधारकांच्या जीवाला धोका कायम आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या अत्यंत महत्त्वाच्या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन पुलावर मजबूत संरक्षण कठडे उभे करावेत, अशी आग्रही मागणी परिसरातील वाहनधारकांकडून केली जात आहे. प्रशासनाकडून या मागणीची दखल कधी घेतली जाईल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.